नमस्कार. लव्हाळीवरती मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी जे वाचणार आहे ते जरा वेगळंच आहे. आयुष्य किती क्षणभंगूर आहे याची मला जाणीव पुन्हा एकदा नव्याने झाली. नव्याने झाली असं म्हणण्याचं कारण असं, ह्या गेल्या 2-3 महिन्यात माझ्यावरती असे 2 प्रसंग आले आणि परवा आलेला प्रसंग तो आणखीनच वेगळा होता. आजच्या स्फुटाचं नाव आहे काळ. काळ आला होता, पण घड्याळाचे काटे स्थगित व्हायला तयार नव्हते. आम्ही चार चौघी तरुणी, वय 73, 75, 82 आणि 76. वयानुसार समंजसता आलेली होती. शहाणपण, समाधान तुडुंब भरलेलं होतं. गाडीत आमचा हास्यविनोद त्याला उधाण आलं होतं. घर नजदीक दिसत होतं. आयलीन डावीकडे सिग्नल देऊन रस्त्यावरती थांबली अन एकदम एक राक्षसी ठेच लागली. Boom boom. टीव्हीवरच्या बातम्या खऱ्या झाल्या एखाद्या अशुभ स्वप्नासारख्या. दगाफटका, बॉम्बस्फोट का धरणीकंप? मन थिजलं, बुद्धी गरगरली, काया थरारली. No time to blink, no time to think, no time for farewell kisses. Numbness shadows. Inner mind shouts, this is the right time, this is the right time to forget and forgive. It's definitely a right time for helping hands and healing vibes. असंख्य यातनांच्या जिभा वळवळल्या. मोटारीचा मागचा भाग हवेत उडाला. काय झालं कळायच्या आतच मी कारमधनं बाहेर पडले. मागे एक डोळे फुटलेली पांढरी कार लकटून उभी. आतला गुन्हेगार मान खाली घालून sitting still. Too late for that, Leslie गुरगुरली त्याच्या अंगावर. आंधळा होतास का? पोलिसांचा गराडा, ॲम्ब्युलन्स धापा टाकत आली. आम्ही चौघीजणी बधीर, न सापडणारं उत्तर शोधित. माझा कापरा हात आयलीनच्या पाठीवरती. ती ड्राईव्ह करत होती.
रेबेकाला हळूच बाहेर पडायला हाताची बोटं लांबली मदत करायला. लेझली कळवळली, तरी मी तुला सांगत होते पुढे बस. आमच्या गाडीची विकलांग अवस्था पाहून माझ्या कमरेच्या कळा आता आणखीनच बळावल्या. All I could say was, "Is everyone okay?" गुन्हेगार एव्हाना त्याच्या कारमधनं बाहेर पडला. ओठ त्याचे थरथरत होते, डोळ्यात अश्रू जमा झाले होते. मला एकच आठवतंय, मला एकच आठवतंय त्याला विचारलेला प्रश्न, "Are you all right? Are you all right? Take care of yourself." मी सहेलींचा हात धरून रस्ता ओलांडला नि माझ्या सुरक्षित घराकडे वळले. Death turns back, tail in between, defeated, secretly clenching fist, threats of finding the right time. I assure, go ahead, I have plenty of time. आता दुसरं एक वाचते, ते अगदीच वेगळं आहे. त्याचं नाव आहे बेट. पार्टीला लोक जमलेली असतात, कुठचं ड्रिंक घ्यायचं या विचारात. तिचं मन मात्र टेबलावरच्या फुलं खोचलेल्या चषकात बेहोश झालेलं असतं. दुपारच्या उन्हाची तिरीप, गवताची हिरवी पात तिला शांतीची सावली देत राहतं. ती फिरायला जाते. वाटेत शेजारीण तिला साथीला मिळते. तिच्यापुढे आपली लाल चुटुक्क नेलपॉलिश लावलेली बोटं नाचवत ब्युटिशियनच्या करामतीचं कौतुक सांगू लागते. हिचं लक्ष मात्र फांदीवर, हिचं लक्ष मात्र फांदीवर बसलेल्या कार्डिनलच्या लाल चुटुक्क पंखावर खिळलेलं. कोपऱ्यावर भिकाऱ्याची पोर मातीत खेळत असते. तिचे जांभळाचे काळेभोर डोळे हिच्या डोळ्यात भूल फेकतात. रस्त्यावरती झाडांचे बुंधे, दगडधोंडे सजीव होऊन तिच्या मनात वेगळे वेगळे आकार घेत राहतात. असंच दगडधोंड्यांवर नि कलेवर प्रेम करणाऱ्या एका राजाला तिनं जिंकलं होतं. तेही सारं लढाईविना, लढाईविना. तिला उमगून चुकतं, तिला उमगून चुकतं, ती सदा एकटीच, ती सदा एकटीच एकाच बेटावर राहत होती. ती सदा एकटीच एका बेटावर राहत होती, राहते आणि राहील त्या बेटाची एकमेव राणी होऊन.
आवडलं तर जरूर मला पोच द्या आणि लवकरच भेटू.